नेरूळ विभागातील विविध नागरी समस्या आणि ठेकेदारांनी केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामकाजा विरोधात मनसे नेरूळ विभाग कार्यालयावर शिट्टी वाजवा मोर्चा काढण्यात आला आहे रस्त्यांची झालेली दुरावस्था दूषित पाणीपुरवठा ओलमडलेली आरोग्य व्यवस्था वाहतूक कोंडी मनपा प्रशासनाचा गैरकारभार अशा नेरूळ विभागातील शेकडो समस्या घेऊन मनपा विभाग अधिकाऱ्यांना जाग करण्यासाठी मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली शहर सहसचिव अभिजित देसाई आणि महाराष्ट्र सैनिक अनुष्का देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली शिट्टी वाजवत हा मोर्चा काढण्यात आला आहे यावेळी नेरुळ मधील विविध समस्यांचा पाढा वाचून अधिकाऱ्यांची शिट्टी वाजवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला असल्याची प्रतिक्रिया मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी व्यक्त केले तर अधिकाऱ्यांचा भ्रष्ट कारभार या शिट्टी मोर्चाच्या माध्यमातून मनसे चव्हाट्यावर आणेल अशी संतप्त प्रतिक्रिया शहर सहसचिव अभिजित देसाई यांनी व्यक्त केले आम्ही गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आठ दहा दिवसाच्या अंतराने ज्या नागरी समस्या आहेत जे नागरी प्रश्न आहे त्याच्यावर मोर्चे काढणं सुरू केलेलं आहे मागच्या आठवड्यात हा मोर्चा बेलापूर विभागाधिकारी यांच्यावर होता त्यावेळी आम्ही ढोल वाजवले होते अधिकाऱ्यांचे आता हा शिटी वाजवा मोर्चा या नेरूळ वॉर्ड ऑफिस अंतर्गत या नेरूळ विभाग अधिकाऱ्यांच्या इथे होणार आहे सुरुवात झालेली आहे मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांची समस्या असो सेक्टर दोन आठ दहा असेल नेरूळमधलं आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वेळेवर न येणं असेल पाणी फक्त दोन तास येणं असेल स्वतःचं धरण याची टिमकी राजकीय नेते वाजवतात मात्र नवी मुंबईकरांना नेरुळकरांना कुठल्याही पद्धतीचं चोवीस तास पाणी इथे उपलब्ध नाही एल आय जीच्या घरांना नोटिसा सुरू आहेत अडोतीस टक्के जास्त प्रॉपर्टी टॅक्स आकारू लागलेत आणि कुठल्याही पद्धतीने एल आय जीची घरं नियमित होणार नाही तर त्याच्या आडून क्लस्टर आणण्याचं काम इथल्या राजकीय नेत्यांचं चालू याला विरोध म्हणून मग तो रस्त्याचा विषय असेल रस्त्यांचं डांबरीकरण नीट न झाल्याचा विषय असेल त्याचं कॉन्क्रिटीकरण नीट न झाल्याचा विषय असेल या सगळ्या समस्यांवर आज हा शिटी वाजवा मोर्चा आम्ही नेरुळ विभाग अधिकाऱ्यांवर काढतो नेरुळकरांच्या मागणी महत्वाची मागणी आहे की आपलं स्वतःच्या मालकीचं धरण असून सुद्धा आज न नेरुळ जुईनगर वासियांना आम्हाला मुबलक प्रमाणात पाणी येत नाही आठवड्याला शटडाऊन घेतात साडेतीन करोडचं पाण्याचं टेंडर वर्षभर देखभाल दुरुस्तीचं होतं ते आठ करोडवर नेऊन ठेवले तरीसुद्धा नवी नेरुळ जुईनगरकारांना मुबलक प्रमाणात पाणी मिळत नाही अत्यंत पाणी जे येतं ते सुद्धा दूषित पाणी येतं त्याच्यामुळे खूप रोगराई पसरलेली आहे आज तुम्ही जर बघाल आरोग्याचा प्रश्न हा आमच्याकडे नवी मुंबईकर कारण खूप मोठा धोक्याचा आहे कारण आमची तर जी जवळ एस टी वी प्लांट आहे सेक्टर दोनला तो तशाच अवस्थेत ठेवलेला आहे त्यामुळे डेंगू मलेरियाचे मले पेशंट हे नेहरूमध्ये सेक्टर दोन आठ दहामध्ये किंवा प सेक्टर पंचवीसमध्ये अत्यंत प्रमाणात आहेत संदर्भात जा विचारण्यासाठी आम्ही आज वॉर्ड ऑफिसवर मोर्चा काढलेला आहे दुसरी गोष्ट बघाल की समाज हॉल सेक्टर सहाला आमचा जो समाज हॉल आहे त्या समाज हॉलमध्ये गेल्या वर्षी काम करून ऐंशी लाखाचं टेंडर काढूनसुद्धा तो आज गळतो आहे तर कुठल्याही प्रकारचा वापर त्याचा झाला नव्हता आणि आता परत साठ लाखाचं टेंडर त्यांनी काढलेलं आहे साठ लाखाचं टेंडर ते काढून तो परत तो विषय जो आहे समाज हॉलचा तो त्यांनी केलेला आहे कारण म्हणजे नुसता घोटाळा करतात कुठल्याही प्रकारचं टेंडर काढूनसुद्धा नागरी समस्या सोडवता येत नाही त्यासाठी आक्रोश मोर्चा आहे शिट्टी मोर्चा मनसेतर्फे आम्ही प्रत्येक वॉर्ड ऑफिसचा काढतोय जसं आज दहा तारखेला जो मोर्चा होता आमचा तो नेरूळ वॉर्डवर आम्ही जा विचारण्यासाठी चाललेलो